नमस्कार, मी मोहम्मद सिकंदर, Hindvi Bana बातमीपत्रात स्वागत. बातमी आहे भूमी अभिलेख कार्यालयाची. कंधार तालुका भूमी अभिलेख कार्यालयात अनागोंदी कारभार चालू असून पैसा द्या, काम करून घ्या असाच प्रकार सध्या चालू असल्याची चर्चा ऐकायला मिळत आहे. या कार्यालयात कोणीच वाली राहिले नसल्याने मोठ्या प्रमाणात हेराफेरी चालू असल्याने शेतकऱ्यांना हकनाक त्रास सहन करावा लागत असल्याचे उघडकीस आले आहे. भूमी अभिलेख कार्यालय हे शेतकऱ्यांच्या दृष्टीने जुन्या व नव्या दस्तावेजांचे प्रमुख कार्यालय म्हणून ओळखले जाते. कंधार भूमी अभिलेख कार्यालय अधीक्षक पद हे सप्टेंबर 2024 पासून रिक्त झाले असल्याने प्रभारी चार्ज हा मुदखेड येथील अधिकाऱ्यांकडे दिले असल्याने हे अधिकारी कधी येतात आणि कधी जातात हेच कळत नाही. त्यामुळे या कार्यालयातील कोणत्याच कर्मचाऱ्यांवर वचक राहिला नसल्याने दिसून येत आहे.
दुरुस्ती किती दिवसाची आम्हाला
लेखी द्यायला म्हणा आम्हाला.
या महिन्यामध्ये होती.
म्या किती दिवसाची त्याला द्यायचं आहे.
या महिन्यामध्ये, या महिन्यात होती.
नाही नाही, या महिन्यात नाही, मला लेखी लिहून द्या इतक्या दिवस.
या महिन्यात होते.
तुम्ही मागे मला कसं दिलं का लिहून?
अहो, या महिन्यात होते म्हणालो की मी. या महिन्यात होते म्हणालो मी.
या महिन्यात अहो एकाला फोन उचलला डायरेक्ट साधा.
होईल तेवढं लवकर करा. नाही नंतर
हे काय हे हे काय
काय द्यायचं पाहू नाही तुमचा फोन.
दुसऱ्या वेळेस बघू.
हा,
हे वेळेस आता काय करू, आम्ही 15 तारखेला येणार.
15 तारखेला येऊ नका.
हां हां.
या 15ला, या 15ला या 15ला.
डफळे साहेब, आम्ही साहेब म्हणाला तुम्ही याला इतके दिवस तुम्ही हे काय ठेवले आमच्या इथे?
हा, मग जोड्यान मारा साहेब म्हणणार.
नाही नाही, तुम्ही फोन उचलला साधा, फोन उचलला साधा,
नाही, जोड्यान मारा मग.
फोन बी उचलला
फोन उचलला साधा.
हा?
सरळ सांगणार बी.
एवढे यायचं तुम्ही फोन.
हा?
बरं, मला काय म्हणला, मी फीस भरला, तुम्ही मला बोलू नका म्हणाला.
हा.
ह्याला बोला.
अहो, तुमचं झालं म्हणाले की.
माझं कुठे झालंय? म्हणजे ते चतुर्सीमा चुकले ना कशाची इकडून बघाय काढून हो का पीडीएफ ला
कुठे चुकले हो?
10 वरून ते
इकडून.
कुठे चुकले?
14 आलाय काढून.
अहो 10ला ते लागून कोणता गट आहे?
आणि नाही.
साहेबांना तपासलं दिली होती, यांना दिलं होतं, यांनी आले ते साहेब.
ती रिझन नाही, आम्ही तुम्हाला विचारणार, तुम्ही आम्हाला
ते जाऊ द्या, लई मोठं काही बोला बोलायला मग तुम्ही थांबा की जरा.
विचारणार नाही ठेवायचं.
बोला की साहेब.
कुठलं प्रकरण आहे साहेब तुमचं?
हा
कुठलं प्रकरण आहे?
हा,
काय म्हणतो?
भेंडीवाडीचं आहे का प्रकरण?
हा, भेंडेवाडी दिग्रस म्हणजे गाव भेंडेवाडी आहे ना, दिग्रस.
थांबा थोडं जाऊ.
हा वाद आहे कंधार भूमी अभिलेख कार्यालयातला. हा वाद काय नवीन नाही. या कार्यालयात पैसे घेतल्याशिवाय कोणाचेच काम होत नाही. एका कामासाठी कित्येक वेळा या कार्यालयामध्ये चकरा माराव्या लागतात. पैसे दिले की काम मात्र एका झटक्यात होते. आता तर या कार्यालयाचा प्रभारी चार्ज मुदखेडच्या अधिकाऱ्याला चार्ज दिला असल्याने हे महोदय अधिकारी केव्हा येतात व केव्हा जातात याचाच शोध लागत नाही. आमदार साहेबाकडे या संदर्भात तक्रार केली, परंतु या तक्रारीचे निवारण काही झाले नाही.
मी जेव्हा भूमी अभिलेख कार्यालयाच्या भूमिपूजनाला आलो त्यावेळेस माझ्या पक्षाचे काही नेते, सहकारी, पत्रकार मित्र यांनी पण कल्पना दिली. ती जागा भरण्याच्या संदर्भात मी माननीय महसूल मंत्री महोदयांना पत्र देतोय आणि मुदखेडच्या अधीक्षकाकडे चार्ज देण्यापेक्षा लोह्याच्या दिला पाहिजे म्हणून मी वरिष्ठाकडे विनंती केलेली आहे आणि एक दोन दिवसामध्ये लोह्याच्या अधीक्षकाला त्याचा चार्ज मिळेल, पण कंधारची जागा भरली पाहिजे याच्यासाठी मंत्री स्तरावर मी निश्चित पत्रव्यवहार करेन.
अशी तक्रार काय एकाच कार्यालयाची नाही, तर कंधार तालुक्यातील सर्वच कार्यालयाच्या बाबतीत असा प्रकार सर्रास चालू आहे. आमदारांनी या अधिकाऱ्यांची बैठक बोलावली आणि या बैठकीत अधिकाऱ्यांना सांगितले की तुम्ही मुख्यालयी राहा. अधिकारी मात्र काय आमदार साहेबाचं ऐकतच नाहीत.
जे प्रमुख मंडळी मुख्यालय राहत नाही, थोडा आता शिका, ट्रायल सुरू करा. 8 दिवसातून 4-2 दिवस मुक्काम राहिला पाहिजे, मग आपोआप सवय होईल.
सगळ्याच कार्यालयाचे कर्मचारी, अधिकारी हे वेळेत उपस्थिती राहतच नाहीत. कंधार पंचायत समितीच्या बाबतीत बघितलं तर या कार्यालयात दुपारच्या नंतर कर्मचारीच राहत नाही. घरकुलाचे बिल असेल, विहिरीचे बिल असेल, अनेक योजनेचे बिल काढण्यासाठी येथे पैसे मोजावे लागतात म्हणे. पशुवैद्यकीय दवाखान्याची हीच हाल आहे. या दवाखान्याचा सकाळचा 9चा टाइम असला तरी अधिकारी कर्मचारी हे कर्मचारी आणि अधिकाऱ्यावर कोणाचाच वचक राहिला नसल्याने अधिकारी व कर्मचारी हे मनमानीपणे वागत आहेत. अनेक शासकीय कर्मचारी हे राजकीय पुढाऱ्यांच्या बॅनरवर आणि त्यांच्या मागे पुढे करताना दिसत असल्याने कोणालाही कोणाची भीती राहिली नाही. आता या अधिकाऱ्यावर वरिष्ठ अधिकाऱ्यांनीच लक्ष ठेवण्याची गरज आहे. असा प्रकार काही दिवस चालू राहिला तर कंधार तालुक्याचे वाटोळे झाल्याशिवाय राहणार नाही, हे मात्र निश्चित.
मी संजू अशोक जायभाये, राहणार भेंडेवाडी, तालुका कंधार. पण आमची जमीन दिग्रस शेती असल्या कारणाने भूमी अभिलेखला आम्ही मोजणीसाठी अर्ज भरला होता. तो अर्ज मोजणी झाली तर त्यानं म्हणजे गट नंबर चुकून टाकले जमिनीचे 3 गटापैकी. ह्याचा गट त्याला, त्याचा गट ह्याला, आणि 3 वेळेस येऊन अर्ज दिला त्याला, बा चूक दुरुस्ती करून देतो म्हणले, करून दे. 2 महिने झाले तरी दुरुस्त करून दिले नाहीत. आणि आता मग परत म्हणत आहेत की परत फीस भरा म्हणून. हे तरी भूमी अभिलेख ऑफिस कंधार येथे सदरील कोणीच अधिकारी म्हणजे जे मेन अधिकारी नसल्यामुळे इथं म्हणजे खालच्या अधिकाऱ्यावर घ्यायचा वचकच राहिला नाही कोणा याचा, तर ते त्याची तातडीनं योग्य ते कारवाई करण्यात यावी.